करिसील तरी नव्हे काही हे देवाच्या सामर्थ्याचं वर्णन, आणि करील ते काय नोहे महाराज हे संताच्या सामर्थ्याचं वर्णन. म्हणजे देव आणि संताच्या सामर्थ्य वर्णनाकरता वापरलेले शब्द समान, मुक्याला वाणी देणं हे सामर्थ्य दोघाकडं समान, पांगळ्याला पाय देणं हे सामर्थ्य दोघाकडं समान, अशी देव आणि संताची ताकद कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम सामर्थ्याच्या स्वरूपाची आहे. म्हणून आपण काय करावं <clears throat> विचार करा, या दोघांनाही सामर्थ्य विलक्षण असल्यामुळं काळाच्या तडाख्यातून वाचवता येतं. म्हणून जे काळाच्या तडाख्यातून वाचवू शकत नाहीत अशा कोणावरही विश्वास न ठेवता काळाच्या तडाख्यातून वाचवू शकणारा देव आणि काळाच्या तडाख्यातून वाचवू शकणारा संत या दोघावर आपला विश्वास असला म्हणजे आपलं काम भागतं असं संतांनी सांगितलं. प्रस्तुत अभंगात महाराज म्हणतात माझा विश्वास संत महात्म्याच्या चरणावर आहे.
santachiye payi हा माझा विश्वास, santachiye payi हा माझा विश्वास,
विश्वास santachiye payi हा माझा विश्वास, santachiye payi हा माझा विश्वास,
santachiye payi हा माझा
विश्वास,
santachiye payi
हा माझा विश्वास, santachiye payi हा माझा विश्वास, santachiye payi हा माझा विश्वास.
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा,
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो
सर्व भावे दास झालो त्यांचा, सर्व भावे दास झालो त्यांचा,
सर्व भावे दास झालो त्यांचा,
तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ,
तेची माझे हित करीती सकळ, तेची माझे हित करीती सकळ.
santachiye payi हा माझा विश्वास, माझा विश्वास साधू पुरुषाच्या चरणावर आहे असं तुकाराम महाराज सांगतात बरं का.